सरसंघचालक मोहन भागवतांच्या विधानानं आता एक नवा वाद होण्याची शक्यता आहे. रायगडावरील शिवरायांसंबंधित सगळं लोकमान्य टिळकांनी शोधून काढलं असं विधान मोहन भागवतांनी केलं. त्यामुळे आता नवा वाद होण्याची शक्यता आहे. जितेंद्र आव्हाड यांनी यावर आक्षेप घेत लोकमान्य टिळकांनी नव्हे महात्मा फुलेंनी सगळं शोधलं अशी टीका केली आहे.
आणि म्हणून इंग्रजांच्या विरुद्ध लढताना सुद्धा शिवाजी महाराज इथेच होऊन गेले. इथे सुद्धा त्यांचं त्या पद्धतीने स्मरण व्हावं म्हणून जागरण केलं, रायगडावर उत्सव सुरू केला, टिळकांनी ते सगळं शोधून काढलं वगैरे वगैरे. अशी इथे स्थिती असताना सुद्धा रवींद्रनाथ टागोरांनी शिवाजी महाराजांवर कविता लिहिली.
तर विजय वडेट्टीवार यांनी देखील यावर आता प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
शिवाजी महाराजांची समाधी आणि महाराजांची ओळख खऱ्या अर्थानं मोहन भागवतजी काय म्हणतात, पण इतिहास म्हणतो महात्मा ज्योतिबा फुलेंनी शोधल्याचा ऐतिहासिक पुरावा म्हणजे पहिल्यांदा जर लोकांच्या पुढे आलं असेल तर ते महात्मा ज्योतिबाच्या फुलेमुळे आलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.